मी Yuktha Narvankar आणि तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला घेऊन जाते एक अशा जागी जिथे देवाची उपस्थिती अक्षरशः जाणवते, म्हणजेच एक शांत, पवित्र, आध्यात्मिक ऊर्जा असलेलं स्थान, Ichchhapurti Bhumigat Ganpati Mandir, Wagholi. मी इथे पहिल्यांदा आले ना तेव्हा फक्त मंदिर पाहायला आले होते, पण ना इथला इतिहास जेव्हा मला समजला ना तेव्हा मी असं ठरवलं की ही माहिती तर तुम्हाला सांगायलाच हवी. म्हणूनच हा व्लॉग तुमच्यासाठी एक स्टोरी टेलिंग अनुभव असणार आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या अगदी जवळ बागेच्या मधोमध दिसतं ते स्वयंभू अमरेश्वर महादेव. हे शिवलिंग कोणी बनवलेलं नाही, तर ते पृथ्वीच्या आतून प्रकट झालेलं आहे, म्हणजेच स्वयंभू. भाऊ तुकाराम फुलारे यांनी 2001 साली ही जागा शोधून भूमी समतल करून स्वच्छ केली आणि तेव्हाच या जागेतील ऊर्जेची जाणीव झाली. म्हणजे जणू काही इथे एक दिव्य शक्ती आहे. शिवलिंग इथे नैसर्गिकरित्याने प्रकट झालं आहे, म्हणजेच कोणतीही मूर्ती स्थापन केलेली नाही आहे, ते सगळं स्वयंभू झालं आहे. म्हणजे स्वयंभू म्हणजे काय, ऑटोमॅटिक रेडी झालं आहे निसर्गाच्या थ्रू. जेव्हा आपण या शिवलिंगाजवळ जाऊन उभं राहतो तेव्हा एक वेगळी शांतता वाटते. म्हणून इथे येणाऱ्या प्रत्येक जण, म्हणजे इथे येणारा प्रत्येक जण काही वेळ तरी ध्यानात गढून जातो, म्हणजेच व्यस्त होतो, त्या म्हणजे मेडिटेशन करतो. अनेक भक्त इथे ध्यान धारण करतात. शिवलिंगाजवळ बसून जरा डोळे मिटले की मनातील अस्वस्थता आपोआप मिटून जाते, कमी होते. आणि हे फक्त धार्मिक स्थळ नाही, तर हे एक आध्यात्मिक समाधान देणारं स्थान आहे. बाजूच्या बागेत फिरताना इतकी सुंदर झाडं, फुलं आणि झाडाखाली ना छोटीशी ना आसनंसुद्धा ठेवलेली आहेत. तिथे बसून थोडा वेळ शांततेत स्वतःशी बोलायचा अनुभव फारच वेगळा, फारच वेगळा. लाईक काहीतरी मिरॅकल घडतंय असं फील होतं. आता आपण चाललो आहे मुख्य स्थानाकडे, म्हणजेच इच्छापूर्ती भूमिगत गणपती मंदिरात. ही जागा शोधली श्री जनार्दन नाईक फुलारे यांनी. त्यांनी 2001मध्ये इथे मंदिर बांधकामाचं काम सुरू केलं आणि तिथे खोदकाम करताना सुमारे 15 फूट खोल जाऊन ही शुभमूर्ती प्रकट झाली. गणपती बाप्पा स्वतः प्रकट झाले, म्हणूनच त्यांना इच्छापूर्ती भूमिगत गणपती असं म्हटलं जातं. हे मंदिर भूमीखाली आहे, म्हणजे जमिनीखाली, पण तिथे उतरताना ना एक विशिष्ट ऊर्जा जाणवते. म्हणजेच जणू काही आपण बाहेरील जग सोडून एक पवित्र जगात प्रवेश करत आहोत असं फील होतं. मंदिराच्या आत जाताना एकदम शांतता जाणवते, एकदम शांतता. फक्त देवाची मूर्ती समोर नसते, तर एक विशिष्ट शक्ती आपल्याला आत ओढून नेते असं फील होतं. मनातल्या इच्छा बोलून दाखवायच्या असतील तर हीच जागा योग्य आहे माझ्या मते तरी. म्हणूनच हजारो भाविक इथे आपल्या मनोकामना घेऊन येतात आणि त्यांच्या इच्छा पूर्णसुद्धा होतात असं मानलं जातं. म्हणजे खूप जण बोलतात की इथे जी आपण इच्छा मागतो ती पूर्ण होते. माझा पर्सनल एक्सपिरियन्स नाही आहे याबद्दल, पण ही माहिती दिली जाते म्हणून मी तुम्हाला हे सांगितलं आहे. ही मूर्ती जितकी सुंदर आहे ना, तितकंच त्या मूर्तीचं अस्तित्व खोल आहे. आपण ज्या विश्वासाने इच्छापूर्तीची प्रार्थना करतो ना, त्या प्रत्येक भावनेला इथे स्थान आहे. हे मंदिर फक्त धार्मिक नाही आहे, हे एक आध्यात्मिक केंद्र आहे. मंदिराच्या बाहेर येताना ना आपण जसं आत गेलो, म्हणजे आपण जसं आत गेलो होतो त्याहून अधिक शांत, अधिक सकारात्मक होऊन आपण बाहेर येतो. माझ्यासाठी ना या मंदिरात येणं म्हणजे ना एक छोटंसं म्हणजे मिरॅकल होतं. इथली स्वच्छता, झाडांची हिरवाई, मंदिरातील दिव्य शांतता, हे सगळं मिळून ना तुम्हाला एका वेगळ्याच जगात घेऊन जातात. शिवलिंग आणि गणपती दोन्हीही जागा प्रकट आहेत, स्वयंभू आहेत, म्हणूनच इथलं अनुभव खास आहे असं म्हणलं जातं. मंदिराच्या बाहेर पडल्यानंतरही असं वाटतं की आपण अजूनही त्या मूर्तीसमोरच बसलो. तेवढी ती ऊर्जेची तीव्रता आहे. मनावर खोल परिणाम करणारी जागा आहे. तर मित्रांनो, हा होता माझा आजचा आध्यात्मिक अनुभव, इच्छापूर्ती गणपती आणि स्वयंभू शिवलिंग यांचं पवित्र दर्शन. कारण इथे एकदा आलात ना की पुन्हा पुन्हा यावंसं वाटेल.
हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमचं मत कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि अजून असेच अनुभव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या मंदिराकडे कसं यायचं नालासोपारा स्टेशनवरून हे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. आणि लवकरच परत येईल एका नव्या प्रवासात एका नव्या गोष्टीसोबत. तोपर्यंत स्टे पीसफुल, स्टे कनेक्टेड.